कामाला.
ए, दे ना डब्बा. हा हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
चलो मग कामाला, बाय.
बाय पप्पा.
बाय बेटा.
संस्कृती, मी बाजारात जात आहे.
आई, बाय.
बाय.
येताना माझ्यासाठी खाऊ आणजो.
हो.
गेले वाटते ते. हा, गेले गेले. काय बाळा, कुठे गेले शामराव?
ते त्यांच्या कामावर गेले.
आणि वहिनी, वहिनी नाही दिसत घरात.
आई बाजारात गेली.
अच्छा, अरे वा वा, तू काय करत आहेस?
मी अभ्यास.
अरे वा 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 वा, शाबास शाबास, खूप छान. कशाचा अभ्यास करत आहेस बेटा?
इतिहासाचा.
इतिहासाचा. Very good, very good, very good. वा, उद्या चॉकलेट आणेल मी तुझ्यासाठी. असाच अभ्यास करत राहा तू. छान छान छान, खूप छान दिसत आहेस ग तू. अगं ये ना इकडे, मी काही करत नाहीये तुला.
पण काका.
अगं काहीच नाही बेटा, मी तुझा लाड करत आहे. वा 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 वा, शाबास, वा रे वा, मस्त, छान छान दिसत आहेस ग तू. छान घातलेस कपडे. Good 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 good. कोणी नाही आहे ना? बोलवून त्यांना. अरे वहिनी, आल्या का तुम्ही?
हो.
अच्छा, छान अभ्यास करत आहे तुमची मुलगी, चांगले मार्क्स कमावणार आहे. शामराव भाऊ कुठे गेले?
ते कामाला.
अच्छा अच्छा, उद्या येईल हा मी. बरं, येतो. असं दोन तीनदा करायचं.
अरे अरे, मी आलो, घे डब्बा दे.
हा, दिवस दुसरा म्हणजे दिवस दुसरा.
दिवस दुसरा. अरे कपडे काय, मी आंघोळ घाल, चला लग्नाला जायला लागते ना.
हो, हे घे तुमचे कपडे.
बस ना.
बाबा बाबा, मी पण येऊ का लग्नाला?
नाही, आपल्याला पत्रिका आली, पण मी मित्रासोबत चाललो लग्नाला. तू थांब घरी, मग जाऊ आपण लग्नाला, दुसऱ्या लग्नाला.
बरं बाबा. बर.
चलो चल, चलो मी लग्नाला, बाय.
बाय. संस्कृती, मी बँकेत जात आहे.
बरं आई.
हो.
लवकर जो.
हो.
काय चालले काय काय बाहेर? बरं बरं बरं, या या मग या. शामराव भाऊ, शामराव भाऊच्या घरात कोणीच नाही. बापरे, संस्कृती आहे वाटते. काय बाळा?
काही नाही.
काय कसा काय चालू आहे अभ्यास?
चांगला आहे.
सांग, ये इकडे.
नाही नाही.
अरे ये.
नाही.
अरे ये इकडे तू. हे बघ, हे जे आहे आपल्या दोघांमधलं आहे. बाबांना सांगायचं किंवा आईला सांगायचं नाही.
नाही.
सांगणार का?
नाही.
नाही. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान दिसत आहेस तू, एकदम सुंदर. इकडे तिकडे. अरे बेटा, लवकर लवकर बोलत नाही. आ वा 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 वा, हे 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 काढ बरं हे.
नाही.
जा काका.
काका, तुम्ही जा.
अरे, मी तुझ्यासाठी आलेला आहे. अरे वहिनी आल्या का?
हो.
शामराव भाऊ?
ते येतच आहे.
बरं बरं बरं, मग येतोच मी शामराव भाऊच्या भेटीला.
हो.
आई.
काय झालं?
ए संस्कृती.
काही नाही.
मग कशाला लढत आहे?
काही नाही.
तिसरा दिवस. अरे, शेतातलंही काम आहे, लवकर लवकर डब्बा कर माझा.
हो, झाला. या तुमचा डब्बा.
बरं बरं, घेतो मी. बाय मग, चला.
बाय बाबा.
बाय.
संस्कृती, मी मावशीच्या इथे जायचं आहे. मावशीची तब्येत खराब आहे म्हणून.
लवकर येतो पण.
बरं.
बाय.
बाय.
झेंडा घेऊन येतो तुझा. अरे, आजही गेलेत. छान संधी आहे मला तर. <laughs> अरे वा, काय संस्कृती, काय सुरू आहे? उठून तिकडे जा. अरे ये इकडे.
नाही काका, नाही.
ये इकडे.
नाही.
ये इकडे, ये इकडे. हा, ओरड.
आ आ.
जोर जोराने. नाही काका, नाही काका.
आ. काका, नाही नाही.
चला. आई आई, जोराने ओरड.
आई आई.
काय झालं तुला? काका एवढे हे करून गेले.
ते काका.
काय?
त्या काकांनी माझ्यासोबत खूप वाईट केलं.
थांब, बाबाला येऊ दे, मी त्याला सांगणार.
अरे अरे, मी आलो.
काय झालं माझ्या बेटाला?
काय झालं बेटा?
तुमच्या मित्रांनी संस्कृत खूप वाईट केलं.
अरे, असं कसं म्हणतो तू?
बोलवतो मी त्याला.
बोललो तुम्ही त्यांना. बरं बरं.
इथूनच बोल, ओ शामराव, ओ शामराव, ओ राम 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 राम.
ओ श्याम, ओ राम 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 राम, या बरं माझ्या घरी.
काय काय झालं?
चला बरं.
अरे, अशा ओरडून का राहिले शामराव हो?
चला ना तुम्ही.
काय झालं पण? अरे, काय झालं या संस्कृतीला? अभ्यास नाही झाला का बेटा? मारलं का बाबांना?
हे बा का म्हणते.
काय?
तुम्ही हिच्या समोर गलत न हे केलं म्हणतात.
नाही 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 नाही, गलत नाही केलं काहीच.
ते कशी म्हणते मग?
नाही नाही नाही, ती तशाच म्हणत असेल, ती आरोप लावत असेल.
नाही नाही,
अरे, ती तर मला माझ्या पोरीसारखी आहे.
माझी पोरगी अशी आरोप नाही लावत कुणाला.
नाही नाही, असं कसं? ए, काही केलं का ग मी? बोल ना.
हे काका वाईट आहे. हे काका वाईट आहे.
मी पोलीस स्टेशन मधून येतो येईला.
अरे, मी काही केलं नाही ना, केलं नाही ना.
काय झालं?
काय झालं?
ही पोरगी का म्हणते याच्याबद्दल?
काय म्हणतं ग?
हे काका वाईट आहेत. हे काका खूप वाईट आहेत.
चला.
जा याला येईन ना न्या.
ये पाच जण. बघा, वर्ग सहावीचे विद्यार्थिनी आणि मी वर्ग शिक्षिका यांनी एक छोटीशी नाटिका या ठिकाणी सादर केलेली आहे आपणा सर्वांसमोर, पालक आणि विद्यार्थी वर्गासमोर, की समजा जर समाजामध्ये अशा प्रकारची घटना घडली तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना सर्वात प्रथम याची माहिती द्या. त्यानंतर तुमच्यापेक्षा जर वरिष्ठ कोणी असेल घरचे तर त्यांना माहिती द्या, जेणेकरून तुमच्यावरती होणारा हा अन्याय हा पुढे कंटिन्यू चालू राहणार नाही आणि याला वेळीच काय मिळेल? ब्रेक मिळेल. आणि असं जर होत असेल तर समाजामध्ये आपण इतरांना सुद्धा मदत केली पाहिजे. तेव्हाच आपलं लैंगिक शोषणापासून हे जे छोटे मुलं आहेत, जे फुलासारखे मुलं आहेत, हे फुलासारखे मुलं सुकून जाणार नाहीत आणि भावी पिढी जी आहे किंवा आपल्या भारताचा जो आधारस्तंभ आहे हा नेहमी काय राहील?
प्रफुल्लित राहील. अर्पण संस्थेद्वारा आम्हाला शिकवल्या गेलेल्या लैंगिक शिक्षण हे शोषणापासून मुक्ती याबद्दलची आमची ही छोटीशी नाटिका होती. आपणास आवडली असेल. धन्यवाद.